Hi friend, Saroja Creations या भागामध्ये स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण उलनपासून ही डॉल कशी विणायची पाहणार आहोत. हे पहा, सुंदर आणि सुरेख अशी ही डॉल आहे. अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने इझिली करता येईल असा हिचा हा ड्रेस आहे. हे पहा, हा व्हिडिओ संपूर्ण पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पाहूया यासाठी काय काय साहित्य लागते. हे पहा, इथे मी दोन कलर घेतलेले आहेत डॉल विणण्यासाठी आणि ही अशा प्रकारची डॉल आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे कलर वापरून या डॉलला फ्रॉक तयार करू शकता. कात्री आणि नऊ नंबर क्रोशाची सुई. तर सर्वात प्रथम आपल्याला इथे लाल कलरवर स्लिप not करून घ्यायचं आहे आणि याच्यावर साकळ्या करून घ्यायच्या आहेत. या साकळ्या आपल्याला बाहुलीच्या मापाच्या घ्यायच्या आहेत. बाहुलीच्या हाताखालून माप घ्यायचं आहे. हे पहा, पंचवीस ते तीस साकळ्या बसलेल्या आहेत त्याच्यात. हे अशा प्रकारे माप घेऊनच तयार करायचे आहेत आणि सरळ करून आपल्याला हे बॅक साईडला स्लिप स्टिच करून घ्यायचं आहे. आपण जी पहिली साखळी टाकली होती त्याच्यावर पाठीमागून स्लिप स्टिच करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे इथे स्लिप स्टिच करून घ्यायचं आहे आणि इथे आपल्याला पहिल्यांदा तीन साखळ्याचा एक खांब तयार करून घ्यायचा आहे आणि पुढे प्रत्येक साखळीमध्ये आपल्याला एक खांब टाकत हा राऊंड कंप्लीट करून घ्यायचा आहे गोल. हे अशा प्रकारे हा पहिला राऊंड इथे मी कंप्लीट करून घेतलेला आहे. इथे तिसऱ्या साखळीत परत स्लिप स्टिच करून द्यायचा आहे. तर इथे स्लिप स्टिच करताना आपण दुसरा कलर ॲड करत आहोत.
आणि या अगोदरचा जो धागा आहे तो कट करून घ्यायचा आहे. आणि पुढे प्रत्येक खांबावर खांब आपल्याला करून घ्यायचा आहे सुईवर विडा घेऊन डबल क्रोशा. हा राऊंड मी कंप्लीट करून घेते. आपल्याला हिला खाली कमरेपर्यंत हे अशा प्रकारे विणून घ्यायचं आहे. हे पहा, खांबावर खांब हे अशा प्रकारे तीन चार पाच सहा आणि वरचा एक सात सात राऊंड कंप्लीट केलेले आहेत. वरती आणि खाली लाल कलर टाकलेला आहे आणि मध्ये पाच राऊंड आकाशी कलरने करून घेतलेले आहेत. परत आता आपण आकाशी कलर घेत आहोत खाली आणि इथे आपल्याला परत पाच राऊंड करून घ्यायचे आहेत आकाशी कलरचे. जर बाहुलीचा खाल्ला मधला भाग थोडासा जा जास्तीचा असतो, जाड असतो, तेव्हा आपल्याला एकाच खांबामध्ये दोन खांब टाकून घ्यायचे आहेत. तेव्हा प्रत्येक खांबामध्ये नाही तर एक सिंगल आणि दोन सिंगल, तिसऱ्या डबल, दोन सिंगल तिसऱ्या डबल अशा प्रकारे वाढवलं जातं. आणि कमी करताना दोनाचा एक करायचा म्हणजे कमी होऊन जाईल. तर हा राऊंड आपण इथे खांबावर खांब अशा प्रकारे विणून घेऊयात. बाहुलीची साईज लहान मोठी असते. हे पहा, इथे मी कमी केलेला आहे, चार सिंगल घेतलेले आहेत आणि पाचवा आणि सहावा एकत्र केलेला आहे. कमरेचा खालचा भाग थोडासा जाडीला कमी असतो, त्यामुळे इथे चार सिंगल आणि पाचवा आणि सहावा एकत्र अशा प्रकारे इथे हा राऊंड कंप्लीट करून घ्यायचा आहे. आणि पुढे खाली खांबावर खांब विणायचे आहेत. हे पहा, एक दोन तीन चार पाच, पाच राऊंड कंप्लीट झालेले आहेत. आता इथे आपल्याला लेअर तयार करायची आहे बाहुलीला, त्यासाठी इथे लाल कलर ॲड करून घ्यायचा आहे आणि एका खांबामध्ये दोन खांब याप्रमाणे या लाल कलरने विणून घ्यायचं आहे. अशा प्रकारे एका खांबामध्ये सॉरी, ह्याला पण आपण कमी करत आहोत कारण इथे गुडघ्याच्या खालला जो भाग आहे तो कमी आहे, मिचक्यामध्ये मग पहा बाहुलीचा भाग कमी आहे, त्यामुळे हा राऊंड कमी करून घ्यायचा आहे आणि याच्या पुढच्या राऊंडपासून आपल्याला लेअर तयार करायची आहे. हा पण आपण राऊंड दोन सिंगल, तिसरा आणि चौथा एकत्र अशा प्रकारे, म्हणजे तुमची बाहुली जशी असेल जिथे लहान भाग येईल तिथे आपल्याला अशा पद्धतीने कमी करायचं आहे आणि जिथे जास्त भाग येईल तिथे एकामध्ये दोन अशा पद्धतीने वाढवायचं आहे. तर ह्या राऊंडपासून आपल्याला आता लेअर तयार करायचे आहे, तर त्यासाठी ते प्रत्येकामध्ये दोन खांब टाकायचे आहेत. हे अशा प्रकारे प्रत्येक खांबामध्ये दोन हा पहिला राऊंड कंप्लीट करून घेतलेला आहे. तिसऱ्या साखळी स्लिप स्टिच करून घेतलं, परत तीन साखळ्याचा एक खांब आणि पुन्हा एकाच खांबामध्ये दोन खांब. टोटल टोटल तीन राऊंडचा लेअर तयार करायचा आहे. हा हा दुसरा राऊंड सुरू आहे आणि याच्या खाली अशाच प्रकारे आपल्याला लाल कलरने आणखीन एक राऊंड घ्यायचा आहे, एकाच खांबामध्ये दोन या प्रकारेच. हे पहा, हा दुसरा राऊंड पण कंप्लीट झालेला आहे. आपण आतमध्ये लाल धागा कट न करता तसाच मध्ये ॲड करत आहोत. हे पहा, स्लिप स्टिच करताना कलर ॲड केलेला आहे, तीन साखळ्याचा एक खांब आणि आता प्रत्येक खांबामध्ये दोन खांब. हा आपला शेवटचा राऊंड आहे. हा मी कंप्लीट करून घेते. हे पहा, इथे पूर्ण झालेला आहे. तिसऱ्या साखळी स्लिप स्टिच करायचा आहे आणि एक साखळी टाकून धागा कट करून द्यायचा आहे. अशा प्रकारे सिंगल लेअरची लेअरचा बाहुलीचा हा ड्रेस तयार झालेला आहे. हे पहा, सुंदर आणि सुरेख असा लेअर पडलेला आहे हिला. आणि इथे मी मध्यभागी लाल कलर एक सिंगल लाईन टाकलेली आहे आणि वरती, त्याच्यामुळे आणखी लुक छान येत आहे. तुम्ही तुम्ही सुद्धा जेव्हा दोन कलर ॲड कराल तेव्हा अशा प्रकार अशा प्रकारेच करून घ्या, म्हणजे डॉलचा लुक खूप छान दिसेल. तर आपल्याला हिच्यावरचा बाही तयार करून घ्यायची आहे खांद्यावरून, तर त्यासाठी ते साकळ्या टाकून घ्यायच्या आहेत. तर पुढून साकळ्या पाठीमागं टाकायच्या आहेत अशा प्रकारे. पाठीमागं स्लिप स्टिच करायचं आहे आणि फिरवून घेऊन आपल्या बाजूला इथे आपल्याला खांब टाकायचे आहेत. तर इथे मी दुसरा कलर ॲड करत आहे आता वर. हे दोन्ही धागे आता मध्ये ॲड करून घ्यायचे आहेत आपल्याला. इथे पहिल्यांदा एक हे पहा अशा प्रकारे खालून धागा घेऊन इथे सिंगल क्रोशा केलेला आहे. पुढे सर्व आपल्याला याच्यावर सिंगल क्रोशा करून घ्यायचे आहेत. आपण जी ही साखळी टाकलेली आहे याच्यावर जेवढे क्रोशा बसतील सिंगल तेवढे करून घेऊया. हे पहा, हे पुढच्या बाजूला आलेले आहे, ते करून झालेलं आहे. तर परत एकदा फिरवून घेतलेला आहे आणि वरच्या खांबावर इथे आपल्याला सिंगल क्रोशा करून घेतलेला आहे. परत ज्याप्रमाणे आपण खाली आलो होतो त्याचप्रमाणे वरी करत जायचं आहे सिंगल क्रोशाच. हे पहा अशा प्रकारे हे दोन राऊंड झालेले आहेत. आता आपल्याला शेवटचा तिसरा राऊंड करायचा आहे. आपण जी बाही केलेली आहे डॉलची तीन राऊंडमध्ये केलेली आहे. वरच्या खांबावर येऊन आपल्याला परत एकदा सिंगल क्रोशा आणि पुढे परत प्रत्येक खांबावर सिंगल क्रोशा करत कडेपर्यंत जायचं आहे. अशा प्रकारे दोन्ही साईडच्या बाह्या तयार करून घ्यायच्या आहेत आपल्याला. तर मी इथे एक बाही तयार करून दाखवलेली आहे, दुसऱ्या दुसरी बाही याच पद्धतीने तयार करून घ्यायची आहे आपल्याला. आता मी इथं पूर्ण डेकोरेशन करून घेतलेलं आहे डॉलचं. हे पहा, दुसरी बाही पण तयार केलेली आहे, डोक्यावर कॅप पण ठेवलेली आहे.
आणि गळ्यामध्ये लेस लावून सजावट केलेली आहे हातामध्ये वगैरे. तुम्ही तुमच्या आयडियानुसार करू शकता. आणि गळ्यामध्ये पर्ससुद्धा केलेली आहे. फ्रॉकवर मणी आणि फूल लावून डेकोरेशन केलेलं आहे. सुंदर आणि सुरेख असा सिंगल लेअरचा साधा आणि सिंपल ड्रेस तयार झालेला आहे डॉलचा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. त्याचबरोबर पुढील व्हिडिओ पाहायला विसरू नका. धन्यवाद.